नमस्कार, संसदनामामध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आज आपण एका महत्त्वाच्या संसदीय प्रश्नावर चर्चा करणार आहोत. म्हणजे लोकसभेत विचारलेल्या एका प्रश्नामुळे आपल्याला केंद्र आणि राज्य सरकारच्या कार्यपद्धतीबद्दल बरीच माहिती मिळते.
हो, आणि आजचा प्रश्न तर पायाभूत सुविधांशी म्हणजे रस्त्यांशी संबंधित आहे.
अगदी. ही माहिती आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत विचारलेल्या एका अतारांकित प्रश्नाच्या उत्तरावर आधारित.
अतारांकित प्रश्न म्हणजे ज्याचं लेखी उत्तर मिळतं त्यावर सभागृहात तोंडी चर्चा होत नाही.
बरोबर. आणि हा महत्त्वाचा प्रश्न विचारला होता शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांनी.
माननीय खासदार वाकचौरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ.
अच्छा.
हो.
त्यांच्या प्रश्नाचा मुख्य विषय होता त्यांच्या शिर्डी मतदारसंघातील काही विशिष्ट राज्य महामार्गांचं दुपदरीकरण.
राज्य महामार्ग म्हणजे स्टेट हायवेज, एस एच.
ओ S H twenty three म्हणजे बोटा ते राजूर, मग S H fifty four, S H fifty five, S H fifty आणि एस एच थ्री ट्वेंटी या रस्त्यांच्या दुपदरीकरणाबद्दल त्यांनी विचारलं होतं.
आणि साहजिक आहे, रस्ते सुधारले की त्या भागाचा आर्थिक आणि सामाजिक विकास होतो, दळणवळण सुधारतं.
नक्कीच. तर आज आपण हेच बघणार आहोत की जेव्हा एखादे खासदार असे राज्य पातळीवरचे रस्ते सुधारण्याची मागणी केंद्राकडे करतात तेव्हा नेमकं काय होतं, प्रक्रिया काय असते,
केंद्र सरकारची भूमिका काय असते, राज्याची काय, निधी कसा मिळतो, हे सगळं.
हो. चला तर मग खासदार वाकचौरे यांच्या प्रश्नाला केंद्र सरकारने नेमकं काय उत्तर दिलंय ते सविस्तरपणे पाहूया. सुरुवात करूया मूळ प्रश्नापासून. त्यांनी काय विचारलं होतं?
त्यांनी स्पष्टपणे विचारलं होतं की केंद्र सरकारने या पाच राज्य महामार्गांच्या दुपदरीकरणासाठी काय पावलं उचलली आहेत किंवा काही विचार आहे का?
आणि दुसरं म्हणजे यासाठी लोकप्रतिनिधींकडून काही विनंत्या वगैरे आल्या होत्या का आणि त्यावर काय प्रगती आहे?
हं, अगदी नेमके प्रश्न होते. आणि यावर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने म्हणजे श्री नितीन गडकरी यांच्या मंत्रालयाने जे उत्तर दिलं त्यातला कळीचा मुद्दा सुरुवातीलाच स्पष्ट केला.
काय होता तो मुद्दा?
तो म्हणजे अधिकार क्षेत्राचा. केंद्र सरकारचं हे मंत्रालय प्रामुख्याने राष्ट्रीय महामार्गांसाठी म्हणजे नॅशनल हायवेज एन एच एससाठी जबाबदार आहे. त्यांचं बांधकाम, विकास, देखभाल हे सगळं केंद्र बघतं.
ओके, म्हणजे जे मोठे देश पातळीवरचे रस्ते आहेत ते.
हो, आणि याउलट राज्य महामार्ग जे आहेत, state highways, S H S, जे राज्यांतर्गत शहरं, जिल्हे जोडतात, त्यांची प्राथमिक जबाबदारी ही संबंधित राज्य सरकारची असते.
अच्छा, म्हणजे हे एक महत्वाचं विभाजन आहे. खासदार वाकचौरे यांनी ज्या रस्त्यांबद्दल विचारलं ते राज्य महामार्ग होते.
बरोबर, त्यामुळे त्यांची मूळ जबाबदारी महाराष्ट्र सरकारची होती. हे आपल्या संघराज्यीय रचनेतलं स्पष्ट विभाजन आहे.
पण मग प्रश्न पडतो की जर जबाबदारी राज्याची तर खासदारांनी केंद्राला का विचारलं? आणि केंद्र काहीच मदत करू शकत नाही का?
नाही नाही, तसं नाही. केंद्र सरकार मदत करू शकतं. त्यासाठी काही योजना आहेत आणि उत्तरामध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. एक महत्त्वाची योजना आहे C R I F,
C R I F म्हणजे?
Central Road and Infrastructure Fund. मराठीत म्हणायचं तर केंद्रीय रस्ते आणि पायाभूत सुविधा निधी. हा निधी पेट्रोल डिझेलवरच्या सेसमधून जमा होतो आणि देशभरात पायाभूत सुविधांसाठी वापरला जातो.
बरं, म्हणजे यातून राज्य महामार्गांना निधी मिळू शकतो.
हो, मिळू शकतो. पण इथेच खरी गोष्ट आहे. उत्तराने तीच गोष्ट अधोरेखित केली आहे.
काय अट आहे?
अट अशी आहे की सी आर I F योजनेतून राज्य महामार्गासाठी निधी हवा असेल तर संबंधित राज्य सरकारने त्या कामाची शिफारस केंद्राकडे करणं बंधनकारक आहे.
अच्छा, म्हणजे राज्याने प्रस्ताव पाठवायला हवा.
अगदी. राज्य सरकारने आधी ठरवून रीतसर प्रस्ताव किंवा शिफारस केंद्राच्या रस्ते वाहतूक मंत्रालयाकडे पाठवली तरच केंद्र सी आर I एफमधून निधी मंजूर करण्याचा विचार करतं. केंद्र स्वतःहून राज्य महामार्गाचे प्रकल्प निवडत नाही.
कळलं, म्हणजे मागणी राज्याकडून यायला हवी आणि इथेच खासदार वाकचौरे यांच्या प्रश्नाचा उत्तराचा गाभा आहे. बरोबर?
बरोबर. कारण उत्तरामध्ये काय म्हटलंय?
उत्तरात म्हटलंय की खासदार वाकचौरे यांनी ज्या पाच विशिष्ट राज्य महामार्गांचा उल्लेख केला होता, S H twenty three, fifty four, sixty five, fifty, three twenty, त्यांच्या दुपदरीकरणासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने सी आर I F योजनेअंतर्गत केंद्राकडे कोणतीही शिफारस केलेली नव्हती.
हीच सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. म्हणजे ज्या रस्त्यांसाठी खासदारांनी प्रश्न विचारला त्याचा प्रस्तावच राज्याकडून केंद्राकडे गेला नव्हता, निदान त्या तारखेपर्यंत तरी नाही.
त्यामुळे केंद्राला त्यावर सी आर I F अंतर्गत काही करणं शक्यच नव्हतं.
अगदी बरोबर. म्हणजे निधी न मिळण्याचं कारण केंद्राकडे नव्हतं, तर राज्याच्या शिफारसीच्या अभावामुळे होतं. पण
पण काय, अजून काही आहे का उत्तरात?
हो, उत्तर इथे थांबत नाही. त्यात अजून एक महत्त्वाची आणि शिर्डी मतदारसंघासाठी सकारात्मक माहिती आहे.
अच्छा, म्हणजे असं नाही की शिर्डी मतदारसंघाला सी आर एफ मधून काहीच मिळालं नाही.
नाही, उत्तरात पुढे असं स्पष्ट केलंय की त्याच शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या इतर महत्त्वाच्या रस्त्यांच्या सुधारणेसाठी तीन कामांना मंजुरी दिली आहे.
अरे वा, म्हणजे खासदारांनी उल्लेखलेले रस्ते नसले तरी त्याच मतदारसंघातल्या दुसऱ्या रस्त्यांसाठी निधी मिळाला.
हो, आणि ही मंजुरीसुद्धा सी आर एफ योजनेअंतर्गतच दिली आहे आणि ती महाराष्ट्र सरकारच्या शिफारशीनुसारच दिली आहे.
बरं, म्हणजे ज्या कामांसाठी राज्याने शिफारस केली त्यांना निधी मिळाला. किती निधी मंजूर झाला वगैरे काही तपशील आहे?
आहे. ही मंजुरी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दिली गेली आहे आणि या तीन कामांची एकूण अंदाजित किंमत आहे पंचवीस कोटी रुपये.
पंचवीस कोटी म्हणजे एकाच वेळी एकाच मतदारसंघात एकाच योजनेत दोन वेगवेगळे निकाल. ज्या रस्त्यांबद्दल विचारलं त्यांना निधी नाही कारण राज्याची शिफारस नाही.
आणि त्याच मतदारसंघातल्या दुसऱ्या तीन रस्त्यांना पंचवीस कोटी मिळाले, कारण त्यासाठी राज्याने शिफारस केली होती.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. यातून प्रक्रिया तर स्पष्ट झाली, पण मग प्रश्न उरतो की राज्याने काही रस्त्यांची शिफारस केली आणि काहींची का नाही केली? याचे निकष काय असतील?
हा बरोबर प्रश्न आहे. उत्तर फक्त वस्तुस्थिती सांगतं की शिफारस आली नाही.
पण राज्य सरकार जेव्हा केंद्राकडे सी आर I F निधीसाठी शिफारस करतं, तेव्हा ते कशाच्या आधारावर करत असेल? अनेक गोष्टी असू शकतात.
उदाहरणार्थ?
जसं की त्या रस्त्यावरची वाहतूक किती आहे, म्हणजे ट्रॅफिक डेन्सिटी, अपघात किती होतात, औद्योगिक किंवा शेतीमालाची वाहतूक होते का?
हो, म्हणजे ज्याची गरज जास्त आहे त्याला प्राधान्य.
अगदी. किंवा त्या रस्त्याच्या सुधारणेमुळे अर्थव्यवस्थेला किती फायदा होईल, पर्यटन, उद्योग, शेतीसाठी तो किती महत्त्वाचा आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, तो राष्ट्रीय महामार्गाला जोडतो का, ग्रामीण भागाला शहराशी जोडतो का?
आणि कदाचित तांत्रिक बाबी पण असतील, जसं की त्याचा डी पी आर तयार आहे की नाही.
बरोबर, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. Detailed project report, D P R. जर डी पी आर तयार नसेल, त्यात खर्चाचा अंदाज, जागेची उपलब्धता, परवानग्या या सगळ्या गोष्टी नसतील, तर राज्य सरकार शिफारस करूच शकत नाही. कदाचित त्या पाच रस्त्यांचे डी पी आर तयार नसतील.
आणि अर्थात कधीकधी राजकीय प्राधान्यक्रम पण असू शकतो.
हो, ते नाकारता येत नाही. पण यापैकी नेमकं कोणतं कारण होतं हे आपल्याला उत्तरातून कळत नाही. पण हे नक्की की राज्याला निवड करावी लागते, प्राधान्यक्रम ठरवावे लागतात.
हम्म, म्हणजे खासदारांनी गरज मांडली, पण निधी मिळण्याची चावी राज्याच्या हातात होती, त्यांच्या प्राधान्यक्रमात आणि तयारीत होती. ही अशीच एक संधी आहे जी राज्यांनी वापरायची आहे. आणि या प्रकरणात महाराष्ट्र सरकारने शिर्डी मतदारसंघातील इतर तीन प्रकल्पांना प्राधान्य देऊन ती संधी वापरली.
आणि त्यांना पंचवीस कोटी मिळाले सुद्धा.
या सगळ्या चर्चेतून मला वाटतं खासदारांची भूमिका पण महत्वाची ठरते. त्यांनी प्रश्न विचारल्यामुळे निदान हा विषय चर्चेत आला, प्रक्रिया स्पष्ट झाली.
निश्चितच. संसदीय प्रश्न हे फक्त माहिती मिळवण्यासाठी नसतात, तर ते एका प्रकारे सरकारवर दबाव आणण्याचं किंवा एखाद्या विषयाचं महत्त्व अधोरेखित करण्याचं काम करतात. आता त्या पाच रस्त्यांसाठी शिफारस का गेली नाही याचा विचार तरी सुरू होईल.
चला तर मग आजच्या चर्चेचा सारांश घेऊया.
हो.
आपण पाहिलं की खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिर्डीतील पाच राज्य महामार्गांच्या दुपदरीकरणाबद्दल प्रश्न विचारला.
त्यावर केंद्र सरकारनं उत्तर दिलं की राज्य महामार्ग ही राज्याची जबाबदारी आहे.
पण केंद्र सीआरआयएफ योजनेतून मदत करू शकतं, जर राज्याने शिफारस केली तर.
आणि खासदार वाकचौरे यांनी उल्लेखलेल्या पाच रस्त्यांसाठी ती शिफारस आलेली नव्हती.
मात्र त्याच मतदारसंघातील इतर तीन कामांसाठी राज्याच्या शिफारशीनुसार पंचवीस कोटी रुपये सीआरआयएफमधून मंजूर झाले होते.
याचा अर्थ राज्य महामार्गांसाठी केंद्राचा निधी मिळवण्यात राज्याची भूमिका निर्णायक आहे. राज्यानं सक्रिय राहून योग्य प्रस्ताव वेळेवर पाठवणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण पाहिलं की राज्याची शिफारस महत्वाची आहे. मग नागरिक म्हणून किंवा स्थानिक पातळीवर आपण राज्याच्या या प्राधान्यक्रम ठरवण्याच्या प्रक्रियेत कसा अधिक प्रभावीपणे सहभागी होऊ शकतो?
म्हणजे केंद्राकडे प्रस्ताव जाण्याआधीच आपल्या भागातील रस्त्यांच्या गरजा राज्यात कशा मांडायच्या, राज्य सरकार वेगवेगळ्या मागण्यांमध्ये समतोल कसा साधत असेल?
यावर थेट उत्तर या माहितीत नाही, पण आपल्या भागाच्या विकासासाठी ही प्रक्रिया समजून घेणं आणि त्यात योग्य वेळी आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करणं यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
नक्कीच.
या विचारासोबतच आजची ही चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयाच्या सखोल विश्लेषणासह.
धन्यवाद.